एखादी व्यक्ती आपल्या चेहऱ्यावर नेहमी हसू ठेवते, पण तिच्या मनात किती मोठं वादळ चाललंय हे बाहेरून कोणीच पाहू शकत नाही. ही गोष्ट आहे एका गोड, हसऱ्या पण धडाडीच्या अभिनेत्रीची. तिचा संघर्ष, नकार, यश आणि शेवटी एक असा धक्का ज्यामुळे सगळेच हादरून जातात. नमस्कार, मी आहे सुनीता आणि तुम्ही पाहताय तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे YES होईल रे. इथे जिथे आपण खऱ्या लोकांच्या खऱ्या संघर्षकथा सांगत असतो. चला तर सुरू करूया एका विशिष्ट अशा अभिनेत्रीची गोष्ट जिचं नाव आहे PriyaMarathe. प्रियाचा जन्म 23 एप्रिल 1987 रोजी पुण्यात झाला. मध्यमवर्गीय कुटुंब, साधे संस्कार असल्याकारणाने ती अत्यंत निर्मळ मनाची असल्याचं आपल्याला दिसतं. मुलगी अभ्यासात चांगली आहे हे सर्वांनाच माहीत होतं, पण प्रियाच्या मनात कायम नाटक, अभिनय, नृत्य या कला होत्या. शाळेतल्या प्रत्येक सांस्कृतिक कार्यक्रमात ती अग्रेसर असायची. स्टेजवर उभी राहिली की लोक थक्क व्हायचे. तिला तेव्हाच असं वाटलं की आपण अभिनेत्री व्हायला हवं. पण तुम्हाला माहीत आहे ना, अभिनयाचं क्षेत्र काही सोपं नसतं. घरच्यांना काळजी वाटू लागते की या क्षेत्रात संघर्ष, अनिश्चितता आणि खूप मेहनत लागते. मग प्रिया हे सगळं करणार कशी? तिनं शिक्षण पूर्ण केल्यानंतर अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. पहिल्या काही ऑडिशन्समध्ये तिला सतत नकार मिळाला. तू खूप साधी दिसतीये, तुझ्यात ती कला नाही, हे शब्द बहुतेक वेळा तिने ऐकले असावेत. अनेकदा तिने एकाच दिवशी 4-5 ऑडिशन्स देऊनही काहीच उत्तर मिळत नसे. असे दिवस तिच्यासाठी खूप कठीण होते. कधीकधी ती घरात रडायची, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा हसतमुखाने नवीन प्रयत्न करायला निघायची. तिचं मन नेहमी म्हणायचं, आज नाही पण एक दिवस नक्की होणार. तिने हार मानली नाही. प्रियाला पहिल्यांदा 4 दिवस सासूचे आणि कसमसे यासारख्या मालिकांमध्ये लहान भूमिका मिळाल्या. त्यानंतर पवित्र रिश्तामध्ये तिना वर्षा देशपांडेचं पात्र लोकांच्या मनात घर करून गेलं. तिचा प्रामाणिकपणा, अभिनय, नैसर्गिक शैली आणि हसरा चेहरा यामुळे प्रेक्षकांना ती आवडू लागली. मालिकांमधून प्रसिद्धी मिळाली आणि हळूहळू तिला मराठी मालिकांमध्ये आणि नाटकांमध्येही मोठ्या भूमिका मिळू लागल्या. प्रियाने तू तिथे मी, तुझेच मी गीत गात आहे, अवधाची संसार तसेच हिंदी मालिकांमध्येही दमदार काम केलंय. लोकप्रियता वाढली, चाहते वाढले आणि उद्योगातील लोकांनीही तिच्या टॅलेंटचं कौतुक केलं.
तिचं साधेपण, विनोदी स्वभाव आणि सहकलाकारांशी वागण्याची पद्धत यामुळे ती सगळ्यांची लाडकी बनली. यशाच्या शिखरावर असताना तिने आयुष्यात एक मोठा टर्निंग पॉईंट आला, तो म्हणजे सगळ्यांसाठी एक मोठा धक्काच होता. ती गोष्ट म्हणजे कॅन्सर. सुरुवातीला तिनं हे फारसं कुणाला सांगितलंच नाही. उपचार, हॉस्पिटल, थेरपी हे सगळं सहन करत असूनही ती हसतमुख राहिली. शूटिंग दरम्यान सुद्धा ती हसत खेळत सगळ्यांशी बोलत असायची. कुणालाही न दुखावता स्वतःशी लढत राहिली. कॅन्सरशी ती 2 वर्षांपेक्षा जास्त काळ झुंजत होती. जिचं मनोबल जबरदस्त होतं, पण शरीर हळूहळू साथ सोडत चाललेलं होतं. आणि आला तो काळा दिवस. 31 ऑगस्ट 2025 रोजी प्रियाने मुंबईच्या मीरा रोड येथील घरी अखेरचा श्वास घेतला. वय होतं फक्त 38 वर्ष. या बातमीने मराठी आणि हिंदी दोन्ही मनोरंजन क्षेत्राला मोठा धक्काच बसला. अंकिता लोखंडे, उषा नाडकर्णी, अभिजित खांडेकर यासारख्या सहकलाकारांनीही अश्रूंनी श्रद्धांजली वाहिली. चाहत्यांनी सोशल मीडियावर तिचे फोटो, आठवणी शेअर करून तिला निरोप दिला. एक हसरी, जिद्दी अभिनेत्री अशीच अचानक निघून गेली. आपल्याला तिच्याकडून खूप काही शिकायला मिळालं. स्वप्न कितीही मोठी असली तरी धैर्य आणि मेहनत असली की ती पूर्ण होतात हे तिनं दाखवून दिलं. संघर्ष, अपयश, नकार हे कायमस्वरूपी नसतातच. PriyaMarathe गेली खरी, पण तिचा अभिनय, तिचं हसू आणि तिची झुंज कायम लोकांना प्रेरणा देत राहील. तुम्हाला प्रिया मराठेचा प्रवास कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचे नाव कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुम्ही कुठून आहात आणि हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे हे नक्की आम्हाला समजेल. चला तर आता निरोप घेते, पुन्हा भेटूया एका नव्या प्रवासासोबत. तोपर्यंत काळजी घ्या, स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत राहा, कारण सगळेच म्हणा आता YES होईल.